भगवंताचे जय विजय नावाचे दोन द्वारपाल त्यांनी अडवलं. बरोबर भगवंताचे डोळे भरून येतात, भगवान कडकडून मिठी मारतात. आपण हे फक्त आणि फक्त कृष्ण आणि sudama मय झालो होतो.
रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आहे अखंड हरिनाम सप्त्याचा सातवा दिवस. उद्या नागपंचमीच्या दिवशी दुपारी अखंड हरिनाम सप्त्याची सांगता होईल आणि आज आहे sudama भेट होणार आहे आपल्याकडे. आणि या भागामध्ये मी सुद्धा एक रोल साकारणार आहे, मी सुद्धा एक पात्र साकारणार आहे. आणि आज माईम सुद्धा करायचे आपल्याला, पण आता ड्रेसिंग रूममध्ये जाणार आहोत कारण आपल्याला चेंज करायचं आहे. तर व्हिडिओच्या सोबत राहा, कारण या व्हिडिओमध्ये सुद्धा खूप धमाल होणार आहे. मित्रांनो, मी रेडी झालोय आणि आमचे बाकी पात्र रेडी होत आहेत. मी आज sudamaचं पात्र साकारणार आहे, कारण आजच्या भागवत कथेमध्ये, आजच्या कथेमध्ये sudama आणि श्रीकृष्णाची भेट दाखवणार आहे. आणि आम्हाला माईम सुद्धा करायचं आहे, म्हणजे खूप वेगळं आहे आणि नशीब आहे माझं की या रोलसाठी मला चूज केलं. तर खूप मजा मजा येणार आहे आणि मी सुद्धा मनापासून ते उतरवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या सोबत राहा, कारण कसं होणार आहे हे भगवंतालाच माहिती, पण छान होणार आहे.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा, आगतम कृष्णा, स्वागतम कृष्णा. भगवान स्वर्गातील लोकांनी भगवंताचा राज्याभिषेक सोहळा पाहिला आणि सर्वांनी जय जयकार केला आणि आकाशातून भगवंताच्या वरती पुष्पवृष्टी केली. गोपाल कृष्ण भगवान द्वारिकाधीश भगवान. भगवंताचं स्वागत केलं. भगवान राजा झाल्याच्या नंतर गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला. देव सिंहासनावरती विराजमान झाले, राजे झाले, सगळे आनंदाने नाचू लागले. आनंद उत्सव साजरा झाला. पण भविष्यामध्ये एक दिवस भगवान श्रीकृष्ण द्वारिकेमध्ये राज्य कारभार सांभाळत असताना एक दिवस भगवंताचा मित्र, भगवंताचा सखा हा आता देवाला भेटायला येणार. भगवंताचे जय विजय नावाचे दोन द्वारपाल त्यांनी अडवलं. दहा दिवशी खाली पडले सुदामले, अडवलं त्यांनी. अरे तू कोण आहेस?
कशाला आला? कोण पाहिजे तुला? सुदामदेव सांगतात, ये मेरे कन्हैया का ही घर है, हे माझ्या कान्हाचं दरबार आहे. हा, तुझा कान्हा माझा मित्र आहे तो. अरे त्याला एका शब्दानं बोलून येतो, राजा आहे, आमचा राजा आहे तो, तुझा मित्र. <laughs> अरे कसं काय तुझा मित्र होईल तो? तू दारिद्र्य ब्राह्मण आहे आणि तो राजा आहे. जा, चालतं हो, तुला तुला काही काम नाहीये, जा इथून चालतं हो. ढकलावून देतात, खाली पडतात सुदामदेव, हात जोडतात शिपायांना. शिपायांनो, माझी देवाला विनंती तरी, तुम्हाला माझी विनंती आहे, देवाजवळ माझा निरोप तरी पोहोचवा. देवाला एकदा सांगा की तुझा मित्र तुला भेटण्याकरता आलाय. हा निरोप ऐकल्याबरोबर एक शिपाई, एक द्वारपाल सुदाम देवाला थांबवतो आणि एक द्वारपाल भगवंताला निरोप देण्याकरता भगवंताच्याकडे येतोय. दूर असणारे भगवंत त्या महालामध्ये बसणारे, तो द्वारपाल येतोय भगवंताच्याकडे आणि दुरून भगवंताच्या जवळ येतोय. भगवंताला नमस्कार नमस्कार आणि भगवंताला संदेश देतोय, भगवान महाराज, कोणीतरी एक ब्राह्मण बाहेर आलेला आहे, तो तुमचा मित्र म्हणतोय. देव विचारतात त्याचं नाव काय? तो द्वारपाल सांगतो नाव विसरलो. विसरलं म्हटल्याबरोबर देव सांगतात तू जा, त्याचं नाव काय माहिती कर. तो द्वारपाल परत जातोय आणि सुदामाच्या जवळ येतोय आणि सुदामाला विचारतोय, अरे तुझं नाव काय आहे? नाव काय म्हटलं बरोबर sudama म्हणतात, या देहाला sudama म्हणतात. sudama नाव सोबत घेऊन त्या ठिकाणी तो द्वारपाल धावत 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 येतो आणि धावत आल्याबरोबर देव देवाला सांगतो त्याचं नाव sudama आहे. आणि sudama म्हटल्याबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्मा राज कारभार सोडतात. धावत धावत भगवान भगवंताच्या अंगावरचे वस्त्र पडतात. धावत धावत सुदामाला पाहतात. पाहिल्याबरोबर भगवंताचे डोळे भरून येतात. भगवान कडकडून मिठी मारतात आणि सुदामाच्या गळ्यात देव रडतात. आणि sudama sudama करत करत भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि sudama विरह त्या ठिकाणी करतात. भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुदामाला हाताला पकडतात आणि हळूहळू सुदामाला ते द्वारपाल आणि भगवान राजमहालामध्ये घेऊन येतात. sudama भगवंताच्या सोबत त्या ठिकाणी येतोय. कोण म्हणतोय sudama दारिद्र्य? बघा सुदामाची श्रीमंती, साक्षात विश्वाचा चालक भगवान सुदाम देवाला आपल्या हाताला धरून घेऊन येतोय, हाताला धरतोय आणि सुदामाला घेऊन राज दरबारामध्ये घेऊन येतोय. sudama काय श्रीमंती आहे सुदामाची, हे वैभव सुदामाचं आहे, हे भक्तीचं, हे विवेकाचं फळ आहे. आणि भगवान सुदामदेवाला राज दरबारामध्ये आणतायत. राज दरबारामध्ये आणल्याच्या नंतर ज्या आसनावरती, ज्या सुवर्णजडित रत्नजडित आसनावरती द्वारिकेचा राजा बसत होता, भगवान कन्हैया बसत होते, त्या आसनावरती भगवंताने सुदामदेवाला बसवलं. sudama यावरती बस. सुदामदेव सांगतात, देवा अरे हे आसन तुझं आहे देवा, हे यावरती बसण्याची योग्यता माझी नाहीये. देवानं सांगितलं, sudama नाही, तुझी जागा तर माझ्या मस्तकावरती आहे sudama, या आसनावरती बस. sudama भगवान त्या आसनावरती बसवतात. सिंहासनावरती सुदामदेव बसल्याच्या नंतर भगवान सुदामाच्या पायाजवळ बसतात आणि सुदामदेवाच्या पायातले काटे भगवान परमात्मा एक एक काटे काढतात आणि काटे काढल्याच्या नंतर रुक्मिणीला आवाज देतात आणि माता रुक्मिणी पात्र घेऊन जाते. सोन्याचं ते पात्र भगवान त्या पात्रामध्ये सुदामदेवाचे पाय ठेवतात. सुदामदेवाचे पाय ठेवतात त्या पात्रामध्ये. भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुदामदेवाच्या पायाला त्या ठिकाणी अभिषेक करतात. सुंदर त्या ठिकाणी पाय धुतात आणि पायाचं तीर्थ हात पायाखाली ठेवतात आणि पायाचं तीर्थ भगवान द्वारिकाधीश श्रीकृष्ण परमात्मा सुदामाच्या पायाचं तीर्थ घेतात. त्यावेळेला आईसाहेब रुक्मिणी माता सांगतात, प्रभू प्रभू आम्हालाही द्या. मग आईसाहेब रुक्मिणी माता आईसाहेब रुक्मिणी माता सांगतात, प्रभू प्रभू आम्हालाही द्या. मग आईसाहेब रुक्मिणी माता ही सुदामाच्या पायाजवळ येतात आणि आपल्या हाताने सुदामाचे पाय धुतात आणि सुदामाच्या पायाचं तीर्थ त्या ठिकाणी माझी आई रुक्मिणी माता देखील सेवन करते. आणि पाय धुतल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुदामदेवाशी चर्चा करतात, sudama तुझा प्रवास व्यवस्थित झाला ना रे? हो देवा. मग सुदामदेव विचारतो, कन्हैया कन्हैया हे तुझं घर आहे. हो देवा. तू व्यवस्थित आहे? हा देवा. कृष्ण बोलतात, sudama जसा गुरूंच्या घरी तू त्या अवस्थेत होता, आजही तुझी तीच अवस्था आहे sudama, विरक्त अवस्था आहे तुझी. हो देवा. अजूनही माझ्यासाठी तू भजन करतोय? हो देवा. sudama विचारतो, देवा देवा तुझा विवाह नाही झाला? देव बोलतो हा. मग देव आपल्या पत्न्यांना दर्शनाकरता बोलवतो. रुक्मिणी येते आणि सुदामदेवाच्या पायावरती डोकं टेकवते, नमस्कार करते. सत्यभामा येते, नमस्कार करते.
सुदामदेव सगळ्या पत्न्यांना पाहतात आणि हसतात आणि हळूच कन्हैयाला बोलवतात, कन्हैया इकडे ये. मग कन्हैया कृष्ण उठतात आणि सुदामदेवाच्या जवळ जातात. मग सुदामदेव देवाच्या कानात बोलतात, देवा ह्या सगळ्या तुझ्याच बायका का बाहेरच्या कोणी? देव बोलतो, अरे या सगळ्या माझ्याच आहेत, मला एक नाहीये, सोळा हजार एकशे आठ एवढा विवाह तू केले, मग मला एकाही लग्नाला तू बोलवलं नाही देवा. बरं जाऊ दे म्हणे, माझा विवाह सोड देवा. sudama तू विरक्त साधूच आहेस का तूही लग्न केलंय, तू काही गृहस्थाश्रम स्वीकारला? sudama बोलतो, हो देवा, सुंदर माझी पत्नी आहे. बरं मग माझ्या वहिनीनं माझ्याकरता काहीतरी खायला दिलं असेल ना. वैभव पाहिलं सुदामाने देवाचं. आणि मग sudama ते आपले पत्नीनं दिलेले पोहे जे आहेत का ते लपवतो महाराज, लपवतो. छप्पन प्रकारचे भोग खाण्याकरता मिळतात देवाला. मग हे माझे पोहे, दीन दुबळ्याचे पोहे मी देवाला कसे देऊ? लपवतो. अरे बघ, दे काहीतरी दिला असेल माझ्या वहिनीने मला दिला असेल काहीतरी, दे दे. sudama लपवतो. देव पाहतात आणि त्याच्या बगलीमध्ये हात घालून ते पोह्याचं गाठोडं असं हिसकावून घेतात, हिसकावून घेतात. देव ते पोह्याचं गाठोडं हिसकावून खाली घेतात, विड्यासारखं खाली जमिनीवरती देव बसतात, मांडी घालतात, आपल्या समोर ते पोह्याचं गाठोडं सोडतात. आणि पोह्याचं गाठोडं सोडल्याच्या नंतर देव पोहे खायला प्रारंभ करतात. वेड्यासारखे पोहे खातात की हजारो वर्ष देवाला कधी अन्नच नाही मिळालं अशा प्रकारे पोहे खातात. त्यावेळेला आई साहेब रुक्मिणी माता बोलते, भगवान भगवान तो प्रसाद आम्हालाही थोडासा द्या, आम्हालाही द्या. मग भगवान रुक्मिणी मातेला बोलवतात, देवाच्या सर्व पत्न्या तिथे येतात आणि सर्वांना भगवान त्या ठिकाणी प्रसाद देतात. सुदाम देवाचा तो तो प्रसाद भगवंताने स्वीकारला. यालाच म्हणतात महाराज प्रेम. भगवान सुदाम देवानं भगवान श्रीकृष्ण परमात्मानं सुदामाचं प्रेम पाहिलं म्हणून भगवंताने सुदामाचे ते पोहे खाल्ले. ना त्या पोह्याला मीठ मिरची होती ना मसाला होता, सुदामाच्या घामानं भिजलेले पोहे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं वेडासारखे खाल्ले. भगवान श्रीकृष्ण परमात्मा छप्पन प्रकारचे भोग बनवून सुदाम देवाला जेवू घालताय, आपल्या हातानं घास भरवताय. आणि रात्री झोपेच्या वेळी भगवान श्रीकृष्ण परमात्मा आसनावरती बसलेल्या सुदामाचे पाय आपल्या मांडीवरती ठेवतात. तर देव बोलता, sudama दुरून आला, तू थकला असेल ना रे. मग देव सुदामाचे पाय चेपताय, सेवा करताय. सुदामाला झोप लागत नाही. आणि हे दृश्य स्वर्गातून देव पाहतात. देवादिकांच्या देखील डोळे तृप्त होतात, नयन येत आहे. का भक्त आणि भगवंत यांचं प्रेम हे स्वर्गातील देवानं पाहिलं, त्यांचे नयन तृप्त झाले.
रामकृष्ण हरी मंडळी, खरंच म्हणजे हे जे मला कॅरेक्टर दिलं आहे ना, मी आर्टी मेकअप आर्टिस्ट टीमचा खूप खूप आभार आहे, कारण मला एक संधी दिलीत, जे माझ्या आतमधलं होतं ते बाहेर प्रदर्शित करण्यासाठी मला एक संधी मिळाली. योगायोग एवढा की शेवटच्या दिवशी मी अपेक्षित प- सुद्धा नव्हतं केलं की मला हा रोल मिळेल रोल मिळेल म्हणून, पण अं, भगवंताची कृपा. बाकी खूप छान वाटलं. ॲक्च्युली मी फील करत होतो स्टार्टिंगला, मी आधी प्रॅक्टिस केली रडायची, त्यानंतर माझ्या डोळ्यात अं, ते संत्र्याचं हे पिळलं, पण शेवटपर्यंत मी रडत होतो. नंतर तर आपोआप डोळ्यातून पाणी येत होते, थांबत सुद्धा नव्हते, का ते माहिती नाही. देवाचं नाव कानावर पडत होतं आणि मी सुद्धा त्या मो म्हणजे त्या फ्लोमध्ये जात होतो. तर खूप छान वाटलं. अं, धन्यवाद.